मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेच्या वतीने शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानास प्रारंभ. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्या आदेशाने व शिवसेना नेते श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या शिवकार्य सदस्य नोंदणीस प्रभाग क्रमांक दहा मध्ये उत्साहात प्रारंभ झाला. प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, श्री विक्रम अण्णा नागरे,
सार्थक विक्रम नागरे,
श्री अरुण भाऊ घुगे, श्री रवींद्र भाऊ देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, आकाश पवार, दीपक नागरे, संदीप भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदस्य नोंदणीस प्रारंभ झाला. प्रभाग क्रमांक दहा मधील अष्टविनायक कॉलनी येथील गणपती मंदिरात या नोंदणीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांच्या वतीने सभासद नोंदणी फॉर्म भरून घेण्यात आले. यावेळी आशिष सुराशे, अमित चव्हाणके, सुनील बडे, अभिजित शिंदे, मेघराज नागरे, प्रवीण भुरके, भूषण थोरात, प्रदीप पाटील, शांताराम नागरे, शरद नागरे, स्वाती निकम, कल्पेश कमलेश तोरवणे, योगेश दैतकार, नितीन पाटील, दत्ता चकोर, जगदीश खैरनार, श्रीरंग बडगुजर, संजय पाटील, निंबा पाटील, मनीषा पाटील, अनिता दैतकार, बेबी वाघ, सरिता पवार, मीनाबाई पाटील, चंदा खैरनार, मनोज सांगळे, विकास खैरनार, शिवराज पाटील, ऋषी बोडके, कुणाल दळवी, मुन्ना पाटील, सौरभ पाटील, हर्षल बडगुजर, मोठा भाऊ बडगुजर, किशोर वेळीस, सेतुसिंग बलायर, मयंक पाटील, राज पाटील, डॉक्टर कल्पेश पाटील, निलेश पाटोळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व प्रास्ताविक रवींद्र पालवे यांनी केले. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
व तसेच अष्टविनायक कॉलनीतले ज्येष्ठ व रहिवासी व सर्व लाडक्या बहिणींचे मी पहिले सर्वप्रथम आभार मानतो की त्यांनी त्यांचा मूल्य वेळ काढून आम्हाला वेळ दिला व तसेच जे आज ते लाभ घेणार आहेत सदस्य नोंदणीमध्ये आपला जो भाग जो तुम्ही सहकार्य करणार आत्ता त्याचा तुम्ही पुढे जाऊन योजनांमार्फत फायदा घेऊ शकतात. व तसेच जसं बाळासाहेबांनी सांगितलं व सांगितलं होतं की वीस टक्के राजकारण व ऐंशी टक्के समाजकारण हेच आपल्याला इथे करायचं आहे. तुमची मदत आम्हाला गरजेची आहे व तसेच तुमचे आशीर्वाद सुद्धा येत्या काळात आम्हाला गरजेचे आहे. व मी एकच विनंती करतो सर्वांना की तुमचा स तुम्ही सदस्य व्हा, शिवसेनेचे सदस्य व्हा व तुम्हाला येत्या योजनांचा फायदा होईल आणि तुमच्या मुलाबाळांसाठी व तुमच्या स्वतःसाठी हे उपयोगी होईल. धन्यवाद.
हा कार्यक्रम घेण्याचा उद्दिष्ट सुरुवात ह्या मंदिरापासून चालू केली ती आमच्या मावशींनी, इंदुबाई मावशी यांचा एक डोक्यात संकल्पना होती की भाऊ जोही कार्यक्रम आपण प्रभागात राबवू तो सर्वप्रथम आपल्या गणपतीच्या मंदिरापासून राबवला पाहिजे. त्यामुळे हा कार्यक्रम आपण इथून सुरुवात करतोय. आपल्या पूर्ण पूर्ण प्रभाग क्रमांक दहाच्या घरोघरी जाऊन आम्ही सभासद नोंदणी करणार आहे. आज ज्येष्ठ नागरिक आहे, ज्येष्ठ महिला आहे, सभासद का व्हायचंय याच्या मागचं उद्दिष्ट पहिले समजून घ्या. नाहीतर कोणता तरी पक्ष आला आणि तुम्ही सभासद व्हा तर थोडे गैरसमज निर्माण होतील. पण तुम्ही आज ताईंचं जे पाच वर्षाचं काम ते बघून तुम्ही एवढे जण उपस्थित झाले, त्याचं उद्दिष्ट असं आहे की आपल्याला गव्हर्नमेंटच्या सवलती या घराघरापर्यंत पोहोचत नाही. कारण आता पंधराशे रुपयाचे फॉर्म जे भरताना बाकीच्या महिला राहून गेल्या आहे, त्या महिलांनी पण ताईंच्या ऑफिसला, माझ्या ऑफिसला, रवी भाऊंच्या ऑफिसला येऊन फॉर्म भरायचे. आणि आधार कार्ड असेल, पेन्शन योजना असेल का सर्वच तुमचं गव्हर्नमेंटचे जेही काम आहे ते आजपासून आपण प्रत्येक ऑफिसमध्ये सुरुवात करतोय. तिथं प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये दोन दोन माणसं नेमले गेले. आपल्याला प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक दहा पासून सुरुवात करायची, आपल्याला पूर्ण सातपूर पिंजायचंय.
व्यासपीठावरती बसलेले मान्यवर, जे बांधकाम कामगार योजना आहे ही अशी अतिशय लाभदायी योजना आहे. त्या योजनेच्या माध्यमातून चाळीस भांडे, त्याच्यानंतर दहा लाखाचा विमा आणि मुलांच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य मिळतं. तसेच वयोश्री योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, लाडकी लेक योजना आहे. त्या लाडकी लेक योजनेच्या माध्यमातून मुलींच्या लग्नासाठी आणि शिक्षणासाठी एक लाखाची तरतूद आहे. अशा अनेक योजना आहेत. तुम्ही सभासद का व्हावं, तर या योजनांची तुम्हाला पूर्णपूर्ण माहिती यावी आणि त्या नंबरा नंबराद्वारे तुम्हाला आम्ही मेसेज करू की आमच्याकडे ही योजना आलेली आहे. कालच आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या महायुती सरकारने मुलींसाठी पहिलीपासून तर बारावीपर्यंत मोफत बस सुविधा चालू केली. शाळेला पास हा एस टी डेपोमध्ये नसून तो शाळेमध्ये येणार आहे किंवा महाविद्यालयामध्ये येणार आहे. मुलांसाठी सहासष्ट टक्के पाच साठी अर्थसहाय्य दिले जाणार आहे. अशा अनेक योजना आहेत. त्या योजनांपासून अनेक नागरिक वंचित राहतात. या योजना घराघरात पोहोचवायच्या आहेत. योजना खूप छान आहेत, परंतु या योजनांची माहिती आपल्यापर्यंत येत नाही. म्हणून हा सभासद शिवकार्य सभासद हे घराघरात न्यायचं काम आमच्या पक्षाचे नेते आणि पदाधिकारी करणार आहेत.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमच्या माजी नगरसेविका इंदुताई नागरे, घुगे साहेब आणि आपल्या देवरेताई आणि आपले सगळे पदाधिकारी सातपूर विभागामधले, तर शिंदे साहेबांचं एक स्वप्न आहे, घर तिला शिवसेना आणि शिवसेना तिला घर, प्रत्येक घराघरामध्ये सभासद व्हायला पाहिजे. आणि शिंदे साहेबांनी योजना राबवल्या आहे, समजा लाडकी बहीण योजना आहे, तर बाकीच्या योजना आहे. आमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं प्रत्येक पदाधिकाऱ्याचं एकच म्हणणं आहे का कार्यकर्त्याचं प्रत्येक घराघरापर्यंत साहेबांच्या योजना जायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही एक अशी योजना चालू केली आता, घर तिकडे शिवसेना आणि शिवसेना तिकडे घर. तर आम्ही आता घर टू घर जाऊन आमचे पदाधिकारी प्रभाग दहा मध्ये प्रभाग क्रमांक दहा मधले पदाधिकारी प्रत्येक घर टू घर जाऊन ही योजना राबवणार आहे. आणि साहेबांच्या काही योजना आहे, साहेब मुख्यमंत्री असताना काही योजना राबवल्या होत्या, त्या योजना आम्हाला प्रत्येक म्हणजे प्रभागातल्या नागरिकांपर्यंत न्यायच्या, त्याच्यामुळे आम्ही घर तिकडे शिवसेना हा म्हणजे मुख्यमंत्री साहेबांचा, उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश आहे, तर तसं आम्ही त्या योजना घरापर्यंत पोहोचवायचं काम करतो. त्याच्यामुळे प्रत्येक घरात आम्हाला सभासद पाहिजे. सभासद झाले म्हणजे आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक दहा मधले चारच्या चार सीटा शिवसेनेची निवडून आणायचे, त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक घरात घर योजना राबवायची आहे.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आपल्या सर्वांचे लाडके भाऊ व आत्ताचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा कणखर आवाज आणि महाराष्ट्रात जो आपण विकास बघतोय, झपाट्याने विकास होतोय, आमचे नगर विकास खात्याचे मंत्री आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे, खासदार श्रीकांतजी शिंदे व सर्व शिवसेनेचे नेते यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवकार्य शिवसेना सभासद नोंदणी हे मोठ्या प्रमाणात काम पसरवण्याचं ध्येय आदरणीय शिंदे साहेबांनी घेतलं. त्याबद्दल मी आदरणीय शिंदे साहेबांचं मनापासून खूप खूप कौतुक करतो, आभार मानतो. शिवसेना मनामनात आणि शिवसेना घराघरात हे ब्रीद वाक्य ठेवून संपूर्ण घराघरात शिवसेनेची सभासद नोंदणी संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. त्याचा एक सातपूर विभागातील आपण प्रभाग क्रमांक दहा मध्ये आज याचा या ठिकाणी आपल्या अष्टविनायक कॉलनी गणपती मंदिर गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आरती करून आज आपण त्याचा प्रारंभ करतोय. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो व शिवसेनेचं काम आपण प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवलं पाहिजे. शासनाच्या अशा विविध उपयोगी योजना आपण बघत असाल की जी आपली लाडकी बहीण होती, आजपर्यंत कुठलाच भाऊ असेल पंधराशे रुपये प्रति महिना कोणालाच मिळत नव्हता. म्हणजे जरी हा दोघं नवरा बायको असतील, परंतु जी आपली पत्नी ती नवऱ्याला हक्काने सांगू शकत नव्हती की मला पंधराशे रुपये द्या किंवा खर्चायला थोडेफार पैसे लागतात तर द्या. परंतु महाराष्ट्रामध्ये असा आदर्श घडलेला आहे. आपले जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी ही अशी योजना राबवली.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.